नमस्कार सर्वांना, मी रुपाली भोसले. कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचे माझ्या Savi's life and art corner या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज होता भोगीचा दिवस. मला vlog टाकायला खरं तर खूप उशीर झाला, कारण की बरेच कामं होते. एक पाच सहा दिवसांचा गॅप टाकल्याच्या नंतरनं मी हा vlog टाकत आहे. तुम्हाला तर माहितीच आहे की संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. तर आपल्या महाराष्ट्रातल्या परंपरेनुसार भोगीच्या दिवशी आपण बाजरीची भाकरी, त्यानंतर मिश्र भाजी बनवत असतो आणि ही भाजी आरोग्यासाठी खूप पौष्टिक असते आणि हा सण निसर्गाच्या कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण साजरा करतो. तर इथे मीही माझ्या नेहमीचीच कामं आटोपलेली होती. सुंदर अशी छोटीशी रांगोळी काढून घेतलेली होती आणि सकाळी स्वयंपाक वगैरे करून माझा झालेला होता. तर त्यानंतरनं जी बाकीची कामे होती घरातली ती मी आवरत होती आणि तेवढ्याच सावी उठलेली होती. आणि आज तर सावीला सकाळी सकाळी उठल्याबरोबरच पेंटिंग करायची हौस आलेली होती. तर मी पण तिला देऊन टाकले पेंटिंग करायला. म्हटलं ती पेंटिंग करते तोपर्यंत माझ्याही कामे पटापट होऊन जातील. तर इथे ती तिचे हातांना कलर लावून त्या हातांचे ठसे बुकमध्ये उमटवत होती. तिला पेंटिंग करायला, त्यानंतर हे असे उद्योग करायला तिला खूप जास्त आवडतात. मी पण तिला ही सगळे कामे करू दिली, कारण की ती हे करत होती तोपर्यंत माझीही पटापट कामे सगळे आटोपली. आणि त्यानंतर मला एक साडीला लेस लावून द्यायची होती. आमच्या खालच्या मावशी आहेत, तर त्यांना अर्जंटली साडी हवी होती लेस लावून. तर मी तेही कामं पटापट करून घेतली आणि त्यानंतरनं मी सावीला झोपवले. तेवढ्यातच पार्सल आलेले होते. मी ॲक्च्युली मिशोवरून हा छोटासा असा ट्रायपॉड मागवलेला होता आणि पार्सल आले आणि अथर्वने ते नाही उघडले तर मग मजाच काय. तर अथर्वला खूप एक्साइटमेंट असते पा पार्सल उघडून बघण्याची आणि सगळं हे करण्याची. तर त्याने तो उघडला, परत त्यानंतर तो त्याने सेट केला की तो कसा आहे म्हणून. आणि असं करत करत संध्याकाळचे वाजले होते पाच आणि मी छानपैकी कडक असा चहा ठेवलेला होता. थोडं चहा घेतलं ना की सकाळचा थोडा थकवा पण निघून जातो आणि आपल्यालाही फ्रेश वाटते. त्यानंतर हे आलेले होते, मी यांचा पण चहा रेडी करून दिलेला होता आणि लगेच मी संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी लागलेली होती. तर सकाळी तर झालेल्याच होत्या भाकरी वगैरे, पण संध्याकाळी पण यांच्यासाठी मला भाकरी बनवायची होती, कारण की सकाळी यांनी टिफिन नेलेला होता. तर मी तेव्हा त्यांना टिफिनला पोळी दिलेली होती. तर मी आत्ता यांच्यासाठी इथे छानपैकी भाकरी करून घेतली. आणि तुम्हाला माहिती आहे का, सावीलाही भाकरी खूप जास्त आवडते. तिला तेल आणि मीठ लावून भाकरी आवडते. तर मी इथे गरमागरम भाकरी बनवली आणि त्यानंतर सावीला जेवायला दिली. तिला तर इतकी आवडली की ती मला बोलत होती की आई तू खूप छान भाकरी बनवली म्हणून. तर असा होता माझा आजचा दिवस. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, मला कमेंट करायला विसरू नका. तर तुम्ही बघू शकता सावी अशा प्रकारे भाकरी खात होती. तिला तिच्या हातानेच जेवायची सवय आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओतही बघितले असेल की ती तिच्या हातानेच जेवत असते. तर अशा प्रकारे ती छान मस्त मांडी घालून जेवायला बसलेली होती.
यम्मी का भाकरी?
तिला भाकरी खरंच खूप जास्त आवडलेली होती.
तुम्ही फुकट.
हळूहळू खा. छोटे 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 घास घे, छोटे छोटे घास घे. छोटा छोटा, अजून छोटा. कशी झाली भाकरी?
चला तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.
हळूहळू खा बेटा.